नमस्कार सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा मार्च रोजी आतापर्यंत हाती आलेल्या बाजारभावानुसार अं, मोसंबीचे म- मिळणारे बाजारभाव आपण बघत आहोत, ज्यामध्ये आज अ, pachod mosambi market पैठण येथील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील असलेले हे मार्केट या ठिकाणी मिळणारा बाजारभाव आहे मोसंबीला अठरा हजार रुपये प्रति टन ते तेवीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान मोसंबीला बाजारभाव अ, पैठण येथील pachod mosambi market या ठिकाणी मिळत असून त्याचबरोबर jalnamosambi market या ठिकाणचे देखील बाजारभाव आपण बघू. jalnamosambi market या ठिकाणी मिळणारे आजचे मोसंबी बाजारभाव आहे. शेतकरी मित्रांनो, जालना मोसंबी मार्केटमध्ये आज अ, मिळणारे मोसंबी बाजारभाव आहे सतरा हजार रुपये प्रति टन ते बावीस ते तेवीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान मोसंबी बाजारभाव jalnamosambi market या ठिकाणी मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, अ, मोसंबीच्या बाजारभावामध्ये अ, माल बघून म- मोसंबी खरेदी केली जाते, त्यामुळे एक दहा रुपयाचा कमी जास्त प्र- फरक असू शकतो, परंतु सरासरी बाजारभाव आपण शेतकऱ्यांना सांगितले. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आ- आम्ही आमचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.